राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
Almatti धरणाची उंची वाढवण्याच्या कर्नाटक राज्य शासनाच्या निर्णयामुळे महाराष्ट्र राज्यामधील कोल्हापूर व सांगली या दोन जिल्ह्यांना होणाऱ्या अडचणीसंदर्भात आज बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीस आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांनी उपस्थित राहून वारणा नदी काठावरील गावांना पुरामुळे होत असलेल्या नुकसानीसंदर्भात चर्चा केली. अलमट्टी धरणाच्या उंचीवाढ संदर्भात कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आणि कृती समितीनं मांडलेल्या मुद्द्यांचा विचार करता या संदर्भात येत्या पंधरा दिवसात सर्वपक्षीय बैठक घेतली जाईल, अशी माहिती जलसंपदा मंत्री, गोदावरी व कृष्णा खोरे विकास महामंडळ नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांनी मंत्रालयात आयोजित बैठकीत दिली. या बैठकीत उच्च व तंत्रशिक्षण मंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील, वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री नामदार प्रकाश आबिटकर, आमदार डॉक्टर अशोकराव माने बापू, आमदार अमल महाडिक, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार सत्यजित देशमुख, आमदार सुहास बाबर, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार अरुण लाड, आमदार इद्रिस नायकवडी, आमदार माजी आमदार प्रकाश आवाडे, जलसंपदा विभागाचे सचिव संजय बेलसरे, कृष्णा खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक अतुल कपोले, मुख्य अभियंता हवी गुनाले आणि कृती समितीचे प्रतिनिधी उपस्थित होते.